सीनेचा महापूर हळूहळू ओसरू लागल्यानं तिर्हे इथल्या जुन्या पुलावरील पाणी उतरल्यामुळं हा पूल सध्या नासधूस झालेल्या अवस्थेमध्ये दिसत आहे.
अहिल्यानगर आणि धाराशिव जिल्ह्यातील प्रचंड पावसानं सीना कोळगाव, चांदणी, खासापुरी प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यानं सीना नदीला महापूर आला असून सीना नदीकाठच्या गावांना प्रचंड तडाखा बसला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक गावांना सीनेच्या महापुराचा फटका बसला असून अनेक गावं, वाड्या वस्त्या अक्षरशः संपूर्णपणे पाण्यानं वेढल्या गेल्या. शेती, घरं ही पूर्णपणे पाण्यात गेल्यानं कोट्यवधींचं नुकसान झालं. सीनेच्या महापुरानं अनेक गावं गिळंकृत करताना आपला भयानक रुद्रावतार दाखवून दिला. आता महापूर हळूहळू ओसरू लागला असून उत्तर सोलापूर तालुक्यातील तिर्हे इथल्या जुन्या पुलावरील पाणी उतरल्यानं तो नासधूस झालेल्या अवस्थेत दिसत आहे. या पुलावरील लोखंडी कठडे हे पाण्याच्या प्रचंड प्रवाहात मोठ्या प्रमाणात तुटलेल्या अवस्थेत दिसत असून पाण्याबरोबर वाहून आलेल्या अनेक गोष्टी या ठिकाणी अडकून पडल्याचं दिसत आहे. पाणी ओसरल्यानं मोठ्या पुलाखालील अवस्था देखील या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येत आहे. जुना पूल उघडा झाला असला तरी सध्या तो बंदच आहे. या ठिकाणी नेमकी काय काय नासधूस झाली आहे याचा अंदाज घेण्यात येत आहे. पाणी ओसरलं असलं तरी आवश्यक ती संपूर्ण खबरदारी प्रशासनाच्या वतीनं घेण्यात येत असून त्या दृष्टीनं योग्य ती पावलं उचलण्यात येत आहेत.